कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
परंतु काही शाळेमध्ये अद्याप पालकांची मिटिंग घेण्यात आली आणि डायरेक्ट ही शाळेचा वेळ बदलण्यात आलेला आहे. वर्ग या ठिकाणी जमलेले, काय सांगाल?
8 फेब्रुवारी 2024चा जो शासन निर्णय आहे की राज्यातील सर्व प्राथमिक शून्य पूर्वप्राथमिक ते चौथीपर्यंतचे वर्ग हे सकाळी 9 किंवा 9 वाजेनंतर भरवण्यात यावे, असं शालेय शिक्षण विभाग आणि क्रीडा विभागाचं पत्र प्राप्त झालं. त्यानुसार आम्ही आपल्या भुसावळ तालुक्यातील सर्व प्राथमिक शाळांच्या मुख्याध्यापकांना एक पत्र काढलं आणि त्या संदर्भामध्ये अनुपालन करण्याबाबत सूचना देण्यात आली. त्यानुसार काही शाळांनी त्या वेळेतही बदल केला, काही शाळांचं नियोजन चालू आहे आणि काहींना अडचणी पण आहेत. आणि त्या संदर्भामध्ये आम्ही त्यांना सूचना अशा केलेल्या आहेत की ज्यांना काही अडचणी असतील त्यांनी त्या संदर्भात शालेय व्यवस्थापन समितीचा ठराव किंवा पालकांचं मिटिंग घेऊन चर्चा करावी आणि योग्य तो प्रस्ताव तयार करून आमच्या कार्यालयात सादर करावा. आम्ही तो त्याच्यावर शिफारस करून मान्य शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद जळगाव यांच्याकडे पाठवण्यात येईल आणि शासन निर्णयामध्ये उल्लेख आहे की जिल्हा स्तरावर काही अडचणी असेल त्यांच्याकडे पाठवण्यात यावं. या संदर्भामध्ये आम्ही जे सर्व आतापर्यंत माझ्याकडे 3 शाळांचे प्रस्ताव प्राप्त झालेले आहेत. अजून काही आपण 1 जुलैपर्यंत वाट बघणार होतो आणि त्या संदर्भात जेवढी प्राप्त होतील त्यांचे आपण सर्व प्रस्ताव
सर, कोणकोणत्या शाळेचे आलेले प्रस्ताव सांगू शकतात का?
त्यामध्ये वरणगाव परिसरातील 3 शाळांचे आहेत आणि साकेगाव आहेत, साके खाजगी प्राथमिक शाळा आहेत, नंतर प्रतिभा पाटील प्राथमिक शाळा आहेत आणि वरणगाव येथील एक शाळा आहे.
सर, आपण म्हटलं की पालकवर्गाने चर्चा करून या ठिकाणी मिटिंग घेऊन प्रस्ताव सादर करण्यात यावा असं आपण बोललेले आहेत शाळेच्या वेळेसंदर्भात, परंतु काही शाळेमध्ये अद्याप पालकांची मिटिंग घेण्यात आली आणि डायरेक्ट ही शाळेचा वेळ बदलण्यात आलेला आहे.
त्यांनी शासन परिपत्रकानुसार बदल केलेला असेल आणि आमचे कार्यालयाचं पत्र गेलेलं आहे, परंतु आम्ही त्यांना पुनश्च सूचित करू की एक वेळेस तुम्ही पालकांशी चर्चा करा आणि त्या संदर्भात निर्णय घ्या.
अंगावर आला शिंगावर घेऊ दणका देऊन तुला, सबका टाइम आएगा भावा, कर.
तू करतो दगा, का तू करतो दगा? इथं तिथं यहाँ वहाँ देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं यहाँ वहाँ देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं यहाँ वहाँ देखू जहा, हाय आपलीच हवा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.